Pathardi बसस्थानकाजवळ चार चाकी वाहनाचा अपघात. राष्ट्रीय महामार्गावर संरक्षण कठडे नसल्याने पायी चालणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. Pathardi बसस्थानक परिसरातील नळी पुलाजवळ रविवारी रात्रीच्या सुमारास एक आलिशान चारचाकी वाहन राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याच्या कडेला संरक्षक भिंत नसल्याने थेट नालीच्या पलीकडे घसरले. अपघात सायंकाळी उशिरा घडल्याने परिसरात अंधाराचे साम्राज्य होते. अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले. मात्र पायी चालणाऱ्या पादचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार Pathardi बसस्थानक परिसरात राष्ट्रीय मार्गाच्या दोन्ही बाजूने कोणतेही दिशादर्शक फलक नाहीत. साईडपट्ट्या खराब झाल्याने पाणी साचते. रस्ता चिखलमय होत असल्याने वाहने घसरतात. रस्त्याच्या कडेला कुठेही संरक्षक कठडे नाहीत, त्यामुळे वाहने घसरून रस्त्याच्या खाली उतरत आहेत. काल वाहन चालकाची अंधारामुळे दिशाभूल झाली आणि गाडीचा ताबा सुटल्याने हा प्रकार घडला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु कार खोल नालीत अडकलेली असल्याने ती हललीच नाही. शेवटी क्रेन मागवून गाडी बाहेर काढण्यात आली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जखमी व्यक्ती नाही. मात्र या भागातील रस्त्याची व संरक्षक सुविधांची अत्यंत बिकट अवस्था समोर आली आहे. Pathardi बसस्थानक परिसरातील खड्डे, रस्त्याच्या कडेला सुरक्षित साईडपट्टीचा अभाव आणि पुरेशा प्रकाश योजनेचा अभाव यामुळे अशा अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक प्रशासनाने या दुर्घटनेची गंभीर दखल घेऊन बसस्थानक परिसरात त्वरित संरक्षक भिंती, साईडपट्ट्या आणि रस्त्यावरील खड्डे भरून योग्य प्रकाश योजना करणे गरजेचे झाले आहे. मागील काही महिन्यात रस्त्याच्या कडेने पायी चालणाऱ्या अनेकांनी आपला जीव गमावला आहे व भविष्यात ही गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी अक्षय वायकर, Pathardi. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.